हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. Diwali झाली की तुळशीची लग्न झाल्याशिवाय Diwali झाल्यासारखी वाटत नाही किंवा Diwali संपल्यासारखी वाटत नाही. आमच्या इकडे तेवढेच मस्त आणि खूप उत्साहाने तुळशी विवाह केला जातो. आता बघा, तुळशी विवाह पौर्णिमेला असतो आणि Diwali ते पौर्णिमा या दरम्यान पणत्या लावल्या जातात. दररोज पणत्या लावल्या जातात. तुळशी विवाह झाल्यानंतर पणत्याही लावणं बंद केलं जातं आणि आकाश दिवा पण काढून ठेवला जातो. तर आज आहे तुळशी विवाह आणि त्याच्यासाठी घरगुतीच आणि साध्या पद्धतीने यावर्षी पूजा केलेली आहे, कारण घराचं बांधकाम सुरू आहे आणि घरामध्ये बरीच धावपळ सुरू आहे आणि राहण्याची पण एवढी खास व्यवस्था नाही आणि तुळशी वृंदावन पण असं घरगुती बनवलेलं होतं, म्हणून घरच्यांनी असं ठरवलं की यावर्षी साधंच तुळशी विवाह करायचा आणि पुढच्या वर्षी मग व्यवस्थित जसं पहिले करत होतो तसं करायचं. आता प्रणिता माझी छोटी बहीण रांगोळी काढते. दिवस मावळला तेव्हाच पणत्या लावायची तयारी केली होती आणि पणत्या लावून घेतल्या. आमच्या इकडे पणत्या लावल्याशिवाय Diwali साजरी झाली असं वाटतच नाही, शक्यतो सगळ्यांकडेच असं असतं. तर घराच्या समोर जे झाडं लावलेले आहेत तिथे पण पणत्या लावल्या जातात आणि त्याच्याशिवाय मग जास्त असं सजावट किंवा Diwali असल्यासारखं वाटत नाही. तुळशी विवाह असो किंवा Diwali असो, कोणताही सण असो, गाईची पूजा ही महत्त्वाची मानली जाते आणि सुरुवात गाईच्या पूजेपासूनच कुठल्याही कार्यक्रमाला केली जाते. आता त्यासाठी खास आमच्या घरामध्ये बाबांनी गावरान गाय आणलेली आहे मानाची पूजा करण्यासाठी. जर्शी गाया भरपूर आहेत, फक्त देशी गायचीच का पूजा करायची म्हणून सगळ्या प्रणितांनी सगळ्या गायीची पूजा करून घेतली आणि तुळशी विवाहाला सुरुवात केली. आता तुळशी विवाहाची सुरुवात करायची म्हणले की सुरुवातीला गणपतीची आरती आणि आरती करून घेतली आणि त्याच्यानंतर अक्षदाचे तांदूळ बनवून ठेवले होते ते सर्वांना वाटले. आता इथं हे आवडीचं प्रणिताचं काम ती वाटत आहे आणि अंतरपाट म्हणून एक व्हाईट कपडा घेतला. मंगळाष्टक काही सर्वांना बोलता येत नव्हत्या किंवा पूर्णपणे कोणाला पाठ नव्हत्या, म्हणून ते मंगळाष्टिका मोबाईलवरच लावल्या आणि अक्षदाला सुरुवात केली. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.